ह्या सर्वांचं नियोजन केलेले आदरणीय गुजरे डॉक्टर साहेब, देव माणूस. आज आपल्या या ठिकाणी आपल्या ग्रामीण भागात हे जे सर्वजण आलेले आहेत ते आपल्या आयुष्यातील आपलं आयुष्यमान वाढवण्यासाठी, आपल्या जे शरीरातील अनेक व्याधी आहेत ह्याच्यापासून मुक्ती देण्यासाठी हे या ठिकाणी आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहेत. मित्रांनो, या सरांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर सोलापूर सिव्हिल आत्तापर्यंत बघण्याचा जो दृष्टिकोन होता सिव्हिलच्या बाबतीत, त्या आदरणीय संजीव सरांनी, ठाकूर सरांनी पूर्ण बदलून टाकलेला आहे. एखादा खाजगी रुग्णालय जे सोला पुण्यासारख्या सिटी मेट्रो सिटीमध्ये आहे त्याप्रमाणे हे हॉस्पिटलची सेवा हे स सरांच्या उपस्थितीत, आणि एवढा मोठा माणूस कधी स्वतः शस्त्रक्रियेसाठी हातात कात्री घेत नसतो, कारण डीनच्या मागे एवढी मोठी कामं असतात. मी माझ्या वडिलांच्या ऑपरेशनसाठी काही दिवस तिथं होतो, त्यांचं कार्य बघितलं, प्रत्येक गोष्टी स्वतः अलर्ट असलेला असलेले सर आहेत. त्यामुळं प्रत्येक पेशंटची वैयक्तिक काळजी, तिथल्या स्टाफची काळजी, तिथं होणाऱ्या इश्यूची काळजी घेणारे आदरणीय संजीव सर आहेत. त्यांच्या प्रमुख म्हणजे प्रयत्नांनी गुजरे सर त्यांनी खास या भारतात, पूर्ण महाराष्ट्रात म्हणले तरी चालेल, एकमेव सोलापूर असं ठिकाण आहे ज्या ठिकाणी ह्या शस्त्रक्रिया मोफत व एकदम व्ही I P स्टेटमेंटमध्ये केल्या जाते. कारण की जे बॅरेट्रिक व त्यात त्यात अंतर्गत दोन तीन सर्जरी आहेत, त्या सर्जरी अतिशय क्रिटिकल असल्या तरी ह्यांचा हातखंड पूर्ण भारतभर ह्यांचं नाव पसरलेलं आहे. व आपल्या आज एवढी संधी चांगली की ह्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या गावातील, आपल्या भागातील तिघा चौघांच्या ह्या शस्त्रक्रिया पार पडल्या. ह्या शस्त्रक्रियासाठी आपण पुणे, मुंबई या ठिकाणी हे जर गेलो तर कमीत कमी पाच सात लाखाच्या वर ते बी गंभीर स्वरूपाच्या पेशंट असतात. तर एवढी मोठी हाय रिस्क असलेली एकदम इझी पद्धतीने ह्या लोकांनी उपलब्ध एकदम ज्या आपल्या नगण्य एक रुपयाही न घेता फक्त समाजसेवेचा वारसा पुढं चालावा. ठाकूर या ठाकूर परिवारांना मोहोळ सोला मोहोळ व सोलापूर जिल्ह्यासाठी एवढी मोठी भूमिका घेतली आहे. मी सगळ्याच्या वतीनं, कारण की मी एक त्यांच्या माझ्या वडिलांचं त्यांच्याकडून हर्नियाचं ऑपरेशन करून घेतले, त्याची परिस्थिती बघितली. पन्नास साठ पेशंटशी मी स्वतः बोललो, सगळ्यांच्या चेहऱ्यावर नवजीवन, नवीन आईच्या पोटातून जन्म झाला जसं असतं तसं झालेलं आहे. शुगर असतील, बी पी असतील, अशा अनेक इश्यू लठ्ठपणामुळे जे निर्माण झालेले आहेत हे ह्यांच्या हाताच्या जादूने, जादू ह्या शब्द आपण वापरणार नाही, त्यांच्या स्वतःच्या शस्त्रक्रियेने ते नील केलेलं आहे. तेवढंच मी या ठिकाणी सांगतो, हे आपल्यासाठी यांनी वेळात वेळ काढून इथं आलेत तर त्याचा लाभ आपण घ्यावा. मी एवढंच सांगून दोन शब्द सांगतो.